जेव्हा मुलं यशाच्या शिखरावर पोहोचतात, तेव्हा त्यांना खाली उभ्या असलेल्या बापाचा आधार विसरायला वेळ लागत नाही. आजची ही गोष्ट आहे अमोलची, जो एका जिल्ह्याचा कलेक्टर झाला होता. पण दुर्दैव असं की ज्या बापाने फाटका कोट घालून अमोलला शिकवलं, त्याच बापाच्या साधेपणाची अमोलला आता मोठ्या लोकांसमोर लाज वाटू लागली होती. अमोलने आपल्या बापाला जगापासून लपवून ठेवलं, पण एका अशा संकटाने त्याला घेरलं जिथे त्याची सत्ता आणि खुर्ची दोन्ही फेल ठरली. तेव्हा धावून आला तोच जुना म्हातारा. काय होतं बापाच्या त्या फाटक्या कोटातलं गुपित? विठ्ठलराव, एक सामान्य शेतकरी, ज्यांनी आपलं उभं आयुष्य राबराब राबण्यात घालवलं होतं. त्यांचं एकच स्वप्न होतं, आपल्या मुलाला, अमोलला मोठा साहेब बनवणं. विठ्ठलरावांनी स्वतःसाठी कधी नवीन कपडा घेतला नाही. सणवारालाही ते तोच जुना ठिगळ लावलेला कोट घालायचे. लोकांनी कितीही हिनवलं तरी ते म्हणायचे, माझा अमोल साहेब झाला की माझा हा कोट सोन्याचा होईल. विठ्ठलरावांचे कष्ट फळाला आले. अमोल यूपीएससी परीक्षेत उत्तीर्ण झाला आणि त्याची नियुक्ती जिल्हाधिकारी म्हणून झाली. विठ्ठलरावांच्या आनंदाला पारावार उरला नाही. अमोल जेव्हा पहिल्यांदा शहरात रुजू व्हायला गेला, तेव्हा विठ्ठलरावही त्याच्यासोबत गेले. पण शहरातल्या चकचकीत बंगल्यात पाय ठेवताच अमोलला वडिलांच्या साधेपणाची टोचणी लागू लागली. अमोलच्या घरी आता मोठ्या नेत्यांची, उद्योगपतींची आणि उच्चभ्रू लोकांची ये-जा सुरू झाली होती. एके दिवशी अमोलच्या घरी एक मोठी पार्टी होती. विठ्ठलराव आपला तोच जुना कोट घालून बाहेर आले आणि पाहुण्यांना पाणी विचारू लागले. अमोलने हे पाहिलं आणि त्याचा चेहरा रागाने लाल झाला. पाहुणे गेल्यानंतर अमोल विठ्ठलरावांवर ओरडला, बाबा, काय हे अवतार? तुम्हाला किती वेळा सांगितलंय की बाहेर येत जाऊ नका. लोक विचारतात हा गबाळा माणूस कोण आहे? मला सांगायला लाज वाटते की तुम्ही माझे वडील आहात. विठ्ठलरावांच्या काळजात जणू सुरी खुपसली गेली. ज्या मुलासाठी त्यांनी स्वतःचं अस्तित्व संपवलं, तोच मुलगा आज त्यांना गबाळा म्हणत होता. अमोल, अरे हाच कोट घालून मी तुझी फी भरली होती रे, विठ्ठलराव थरथरत्या आवाजात म्हणाले. तो काळ वेगळा होता बाबा. आता मी कलेक्टर आहे. तुमचं हे वागणं माझ्या प्रतिष्ठेला धक्का लावताय. असं म्हणून अमोलने विठ्ठलरावांची रवानगी बंगल्याच्या मागच्या बाजूला असलेल्या एका छोट्या खोलीत केली आणि त्यांना बजावून सांगितलं की जोपर्यंत घरी पाहुणे आहेत तोपर्यंत बाहेर यायचं नाही. दिवस जात होते. अमोल आपल्या सत्तेच्या मदात गुंग होता. विठ्ठलराव त्या छोट्या खोलीत बसून आपल्या मुलाचं कौतुक दुरूनच बघत राहायचे. पण राजकारणात कधी काय होईल सांगता येत नाही. जिल्ह्यातील एका मोठ्या जमीन घोटाळ्यात अमोलचं नाव गोवण्यात आलं. एका बड्या मंत्र्याने अमोलला अडकवण्यासाठी खोटे पुरावे तयार केले होते. अमोलच्या प्रामाणिकपणावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. मीडियाने अमोलला घेराव घेतला. त्याच्या अटकेची टांगती तलवार आली. अमोलचे सगळे मोठे मित्र आणि ओळखीचे लोक त्याला सोडून गेले. तो आपल्या आलिशान केबिनमध्ये डोक्यावर हात ठेवून बसला होता. त्याला कळत नव्हतं की या चक्रव्यूहातून कसं बाहेर पडायचं. त्याची खुर्ची, त्याचा मान आणि त्याची प्रतिष्ठा एका रात्रीत धुळीला मिळणार होती.
त्या रात्री अमोल घरी आला आणि हताश होऊन सोफ्यावर पडला. त्याला वाटलं आता सगळं संपलंय. तितक्यात अंधारात एक सावली त्याच्याजवळ आली. विठ्ठलराव तिथे उभे होते. त्यांच्या अंगावर तोच जुना ठिलळ लावलेला कोट होता. अमोल, रडू नकोस बाळा. तू काहीही चुकीचं केलं नाहीस हे मला माहीत आहे, विठ्ठलराव शांतपणे म्हणाले. अमोल संतापून ओरडला, बाबा, काय करणार तुम्ही? तुम्हाला यातलं काय कळतंय? ही कायद्याची लढाई आहे, शेतातलं काम नाही. जा तुमच्या खोलीत. विठ्ठलराव हसले आणि त्यांनी आपल्या कोटाच्या आतील खिशातून एक जुनी पिवळी पडलेली डायरी काढली. अमोल, तुला आठवतंय जेव्हा दहा वर्षापूर्वी मी तुझ्या शिक्षणासाठी या मंत्र्याच्या वडिलांकडून जमीन गहाण ठेवून कर्ज घेतलं होतं? त्यावेळी त्याने माझ्यासारख्या अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावल्या होत्या. त्या सगळ्याचे मूळ कागदपत्र आणि हिशोब मी या जुन्या कोटाच्या खिशात जपून ठेवले आहेत. हाच तो पुरावा आहे जो या मंत्र्याला जेलमध्ये धाडेल आणि तुला निर्दोष सोडवेल. अमोल सुन्न झाला. ज्या कोटाची त्याला लाज वाटत होती, त्याच कोटात त्याच्या बचावाचं शस्त्र दडलं होतं. अमोलने ती जुनी डायरी आणि पिवळी पडलेली कागदपत्र पाहिली. त्या कागदांवर त्या मंत्र्याच्या वडिलांचे अंगठ्याचे ठसे आणि त्यांच्या सह्या होत्या. ज्या घोटाळ्यात अमोलला अडकवले जात होते, त्यातील मुख्य सूत्रधार तो मंत्रीच होता आणि त्याच्या कुटुंबाचा हा लबाडीचा इतिहास विठ्ठलरावांनी गेल्या कित्येक वर्षांपासून जपून ठेवला होता. बाबा, हे सगळं तुमच्याकडे होतं आणि तुम्ही मला आधी का नाही सांगितलं? अमोलने आश्चर्याने विचारलं. विठ्ठलराव शांतपणे म्हणाले, अमोल, जेव्हा तू यशाच्या शिखरावर होतास तेव्हा माझ्या शब्दांची गरज नव्हतीस. पण मला माहीत होतं की राजकारणाच्या या खेळात कधीतरी तुला संकटाची झळ लागेल. हा जुना कोट फक्त कापडाचा तुकडा नाहीये रे. यात मी माझा प्रत्येक अपमान आणि प्रत्येक पुरावा साठवून ठेवला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी अमोलने तातडीने चौकशी समितीसमोर हजर होण्याचा निर्णय घेतला. पण यावेळी तो एकटा नव्हता. त्याच्यासोबत त्याचे वडील विठ्ठलराव होते. विठ्ठलरावांनी तोच जुना ठिगळ लावलेला कोट घातला होता. मंत्रालयाच्या मोठ्या हॉलमध्ये जेव्हा विठ्ठलराव शिरले, तेव्हा तिथे बसलेले मोठे अधिकारी आणि मंत्री हसू लागले. अमोल साहेब, पुरावा म्हणून तुम्ही या म्हाताऱ्याला घेऊन आलात की जो स्वतः फाटका कोट घालून फिरतोय? त्या मंत्र्याने उपहासाने विचारलं. विठ्ठलराव पुढे आले. त्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण शांतता होती. त्यांनी शांतपणे आपल्या कोटाच्या आतील खिशात हात घातला आणि ती डायरी टेबलावर ठेवली. हे पुरावे बघा साहेब. ज्या जमिनीवरून तुम्ही आज माझ्या मुलावर आळ घेताय, त्याच जमिनीच्या घोटाळ्याची सुरुवात तुमच्या वडिलांनी वीस वर्षांपूर्वी केली होती. हा घ्या तो कागद ज्यावर तुमच्या वडिलांनी गरिबांच्या जमिनी हडपल्याची कबुली दिली होती. आणि ही डायरी, ज्यात गेल्या पाच वर्षात तुम्ही केलेल्या बेनामी व्यवहारांची नोंद आहे, जी तुमच्याच पीएने माझ्याकडे दिली होती, कारण त्याला तुमच्यावर विश्वास नव्हता. हॉलमध्ये शांतता पसरली. मंत्र्याचा चेहरा पांढरा पडला. चौकशी समितीच्या अध्यक्षांनी ते कागदपत्र तपासले आणि त्यांचे डोळे विस्फारले. ते पुरावे इतके ठोस होते की मंत्र्याला तिथेच अटक करण्याचे आदेश देण्यात आले. मंत्री पोलीस घेऊन जात असताना तो विठ्ठलरावांकडे पाहत राहिला.
अमोल निर्दोष सुटला होता. त्याची गेलेली प्रतिष्ठा त्याला परत मिळाली होती. पत्रकारांनी त्याला घेराव घेतला. अमोल सर, या विजयाचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल? अमोलने सर्वांसमोर आपल्या वडिलांचा हात धरला. आज त्याला विठ्ठलरावांच्या साधेपणाची लाज वाटत नव्हती, तर सार्थ अभिमान वाटत होता. त्याने विठ्ठलरावांच्या खांद्यावरचा तो जुना कोट सर्वांना दाखवला आणि म्हणाला, या विजयाचं श्रेय माझ्या या बापाला आणि त्यांच्या या फाटक्या कोटाला जातं. ज्या कोटाला मी गबाळा समजत होतो, त्याच कोटाने आज माझी खुर्ची आणि इब्रत दोन्ही वाचवली आहे. पदवी आणि सत्ता माणसाला फक्त खुर्ची देतात, पण संस्कार आणि अनुभव माणसाला संकटातून बाहेर काढतात. घरी आल्यानंतर अमोलने सर्वात आधी बापाच्या पायावर डोकं टेकवलं. बाबा, मला माफ करा. मी शिक्षणाच्या मस्तीत हे विसरलो होतो की तुम्ही माझ्यापेक्षा मोठे शिक्षक आहात. तुम्ही आयुष्य शिकवलंय, मी फक्त पुस्तकं वाचली आहेत. विठ्ठलरावांनी अमोलला उठवून कवाटात घेतलं. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. अमोल, आज खऱ्या अर्थाने माझा हा कोट सोन्याचा झालाय, कारण आज तुला माझ्या मातीची किंमत कळाली आहे. अमोलने तो जुना कोट फेकून न देता तो एका काचेच्या कपाटात जपून ठेवला. तो कोट त्याला दररोज आठवण करून द्यायचा की तुम्ही कितीही मोठे झालात तरी आपली मुळं विसरू नका. बोध: ज्ञानाचा गर्व आणि सत्तेचा मद माणसाला आंधळा करतो, पण कठीण प्रसंगात केवळ वडिलांचे अनुभव आणि आई-वडिलांचे आशीर्वादच आपल्याला तारतात. मित्रांनो, अमोलला वेळेत आपली चूक कळाली, पण आजही समाजात अनेक विठ्ठलराव आपल्या मुलांच्या बंगल्याबाहेर उपेक्षित जगतायत. अशा पालकांसाठी तुम्ही काय सांगाल? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या शहराचं नाव लिहायला विसरू नका. पुढील स्टोरीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.